रसिक दर्शक हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुपुत्र, सायकलस्वार, हर होणारे व्यक्तिमत्व श्री दिगंबर भोसले यांच्याशी. त्यांना विचारूयात पुढचा प्रश्न. भोसले साहेब, भारत भ्रमण केल्यानंतर पुढं काय असा वेगळा काय म्हणजे प्रोग्राम तुम्ही आखला होता का?
बरोबर. हो, जरूर ऐकला होता. नोकरीची ज्यावेळी 32 वर्ष होते माझी नोकरी, तर त्यावेळी असं वाटत होतं की आपण आता भारताच्या बाहेर जावं. जगप्रवास म्हणता येत नाही, पण एक टप्प्याटप्प्यानं आपण जगप्रवास करू शकतो. असं युरोप खंड घ्या, दक्षिण आफ्रिका घ्या, आशिया खंड घ्या, ऑस्ट्रेलिया घ्या, अशा पद्धतीनं.
हां, प्रत्येक वेळेस एक टप्पा आपला असतो. आशिया खंड घ्या.
मग पहिल्यांदा आम्ही निवड केली युरोप खंडाची, कारण तो भाग अतिशय समृद्ध आहे, लोक शांत आहेत आणि त्यामुळं आणि थंड भाग आहे. आपल्याला सायकल चालवताना अतिशय आनंद मिळणार आहे. मग आम्ही विनायक डंके म्हणून एक माझा मित्र होता, मग आमची दोघांची गाठ पडली. ते म्हटलं आपण दोघं जाऊ युरोपला.
हं, हं, हं.
लंडन आमचं त्यावेळी टार्गेट होतं. म्हटलं ठीक आहे. मग त्यांना आम्ही दोघांनी तयारी केली, प्लॅन तयार केला, मुक्काम तयार केले, हॉटेलिंग झालं सगळं कुठं कुठं, आणि विमानात तिकीट पण झाले आमचे. आणि ज्या दिवशी आम्ही जाणार ते स्पॉन्सर म्हटलं माझ्याकडे काय पैसे नाही म्हटलं.
हं, हं.
झालं आमचं सगळं कॅन्सल करावं लागलं. त्यानंतर 4 वेळा प्रयत्न केला, मग कधी पैसे तयार झाले, प्लॅन तयार झाला, विमान तिकीट झाले, विसा भेटला नाही आम्हाला.
बरं, बरं.
परत विसा भेटला, पैसे नाही भेटले. असं ह्या 32 वर्षात 4 वेळा झालं.
बरं, बरं.
पण ते डोक्यातून सायकल हा विषय काय जात नव्हता कधी.
हं, हं, हं.
शेवटी ठरवलं आता आपण रिटायर झालो म्हटलं.
हं.
रिटायर झालं तर हा छंद आपल्याला जोपासला पाहिजे. आपल्याला आपल्या अंगात ताकद किती आहे, स्टॅमिना किती आहे हे बघण्यासाठी 60 वर्ष पूर्ण झाले आणि 61व्या वर्षी पंढरपूर ते कलकत्ता हा सायकल ट्रिप तयार म्हणजे प्लॅन तयार केला आणि रुक्मिणी माता ते काली माता असं त्या सफरीला नाव दिलं आम्ही.
हं.
आणि एक राऊत म्हणून एक मित्र घेतला बरोबर, तो वाखरीचा राहणार आहे.
हं.
आणि आम्ही दोघं गेलो सायकलीवर इथून. इथून 22 दिवसात आम्ही कलकत्त्याला पोचलो.
बरं.
जाताना पंढरपूर, सोलापूर, बसव कल्याण, हुमनाबाद, हैदराबाद, त्यानंतर विशाखापट्टणम, विजयवाडा, जगन्नाथपुरी, कोणार्क, भुवनेश्वर, कटक आणि कलकत्ता. बंगालचा थोडा भाग घेऊन कलकत्त्याला पोचलो. तिथं आम्ही ह्याला गेलो कालिका मातेला. जाताना आम्ही इथं पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला भेटलो. त्यांना सांगितलं आम्ही प्रवासात चाललेलो आहे, आम्हाला अशी इच्छा आहे की विठ्ठल रुक्मिणी माते जे काय पोशाख आहेत तुम्ही आमच्याकडे द्या, आम्ही जगन्नाथपुरीला अर्पण करतो.
हं, हं, हं.
मग ते म्हणले ठीक आहे म्हणले. मग त्याने इथले जे मॅनेजर होते बालाजी पुदलवाड, अजूनसुद्धा आहेत ते मॅनेजर, तर त्यांनी खास विशेष बाब म्हणून, खास बाब म्हणतात ना सरकारी खात्यामध्ये, की त्याने पांडुरंगाचे उपरणं, धोतर, अंगरखा दिला, रुक्मिणी साड्या दिल्या 2, आणि म्हणलं 3 द्या म्हणलं, कारण त्या ठिकाणी म्हणलं बळराम, सुभद्रा आणि कृष्ण असे तिघंजण आहेत जगन्नाथपुरीमध्ये आणि कालीमाता आहे तिकडं कलकत्त्यामध्ये.
हं, हं.
तर आम्हाला 2 साड्या आणि 3 ड्रेस द्या.
बरं.
मग ह्यांनी विशेष बाब म्हणून आम्हाला दिले, ते आम्ही बॅगमध्ये फिट केले आणि आम्ही जगन्नाथपूरला गेलो. तिथे आम्ही ऑफिसमध्ये भेटलो. तेव्हा माझा स्वभाव असला बोलका असल्यामुळं कोणाचं टेन्शन येत नाही, त्यामुळे बिनधास्त मॅनेजरला म्हटलं की असंच आम्ही आलो आहे म्हटलं, त्यांना सर्टिफिकेट दाखवलं, पंढरपूरातून आलो. आणि तिथलं जे मंदिर आहे असंच तो पण विष्णूचा अवतार आहे, पण ते त्यांना विठ्ठल पंढरीनाथ म्हणतात म्हटलं.
हं, हं. हो, हो.
आणि त्यांचे पोशाख आम्ही आणलेत म्हणले, तर दाखवा म्हणले.
हं, हं.
दाखवा म्हणले अहो खूप छोटे आहेत म्हणलं, आमची मूर्ती 4.5 फुटी म्हणलं, त्या हिशोबात आहे.
हं. हं, हं.
काय हरकत नाही म्हणले, तुम्ही आणले ते आनंदी म्हणले आम्हाला, आम्ही स्वीकार करतो म्हणल्या आणि देवाला लावून ठेवतो म्हणलं.
हं. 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 बरं, बरं. हं, हं.
पण म्हणले आता एक काम करा, आम्ही पण असं काय तुम्हाला मोकळ्या हाताने जाऊ देणार म्हणले, आमच्याकडनं पण काय घेऊन जा.
हं. हं, हं, हं.
मग त्यांनी रथाचे असे थोडे छोटे छोटे चंदने लाकडं दिले की तुम्ही जावा म्हणले, तिथं देवाला दाखवा म्हणले.
हं.
आणि मग त्या पद्धतीने आम्ही आलो पंढरपूरला, रिटर्न आलो. परत परत त्यांना भेटलो, म्हणलं त्यांनी असंच आपल्याला रथाशी दिलेत म्हणलं की तुम्ही देवाला लावा म्हणलं.
हं, हं, हं.
मग त्यांनी देवाला लावले आणि परत ते आम्हाला दिले, म्हणलं तुमचं कष्ट आहे म्हणले, ते आशीर्वाद तुम्हाला मिळाला, हा आशीर्वाद मिळाला विठ्ठल रुक्मिणीचा.
हं. हं, हं.
आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही पण ट्रीप झाली आमची. पण एक फरक आम्हाला जाणवला, 1985-86 साली, 84 साली, 84, 85, 86 ह्याच्यामध्ये 2 ट्रिपा झाल्या आमच्या.
हां. हं, हं, हं.
पण 84चा शेवटचा आयटम होता, 85ला सुरुवात होते.
हं.
तर त्यावेळी जे भारतामधल्या लोकात प्रेम असं उसंडून येत होतं.
हं, हं.
आता प्रेम आहे नाही म्हणू शकत नाही, प्रेम आहे पण थोडं लिमिट आलं त्याला, म्हणजे दाखवतात प्रेम, त्यांना
नाही, लोकांच्या कामाची व्याप्ती वाढल्यामुळे सुद्धा म्हणजे.
आनंद व्यक्त होतं की आले बाबा इतक्या लांबून आले.
हं, हं.
पण त्यावेळी कसं प्रत्येक म्हणून आमच्या घरी मुक्काम करा तुम्ही, आमच्या घरी जेवा, आमच्या घरी राहा आणि सकाळी निघून जावा.
हं, हं, हं.
ह्यावेळी तसं काही घडलं नाही, आम्हाला सगळे मुक्काम.
हं, हं, हं.
आता तर कारण पण तसं होतं, कारण आम्ही गेलो त्यावेळी कोरोना चालू होता आणि कोरोनामुळं सगळ्या भारताला एक प्रकारची भीती होती की नवीन माणूस आला आणि आपल्याला जर लागण झाली तर त्यामुळं ह्यावेळेस आम्ही
हं. नाही, 100% की. तर काय करायचं? नाही, त्यांची भीती रास्त होते. बरोबर आहे.
सगळे मुक्काम आम्ही हॉटेलमध्ये केले.
हं, हं.
हॉटेलमध्ये पण घाबरायचे, महाराष्ट्रातून आले ते काय कसं, पण त्यांनी काय करायचे, आता नुकतंच सर्व जीवन सुरळीत व्हायला लाईनवर यायला सुरू झालं होतं.
हं, हं, हं.
मग तिथं जर 500 रुपये रूम असले, आम्ही म्हणलं 200 द्या, घ्या म्हणायचे, चल बाथरूममध्ये म्हणा.
हं. बरं, बरं.
अशा प्रकारे आम्हाला सहकार्य लाभलं आहे.
हं.
आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये आता घरातील म्हणते तर थोरले बंधू आमचे दत्ता भोसले, ते शिवसेनेचे 20 वर्ष अध्यक्ष होते.
हं.
आमचा धाकटा बंधू अवधूत भोसले, ज्यानं आमच्या घरात शिवसेना आणली, पहिल्यांदा त्यानं शाखा काढली आणि शाखा काढले त्यांची कामं सुरू होऊन थोरल्या भावाने त्यामध्ये भाग घेतला आणि तालुका अध्यक्ष झाले.
हं. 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 हं.
त्यांनी अंतर्मुख पाठिंबा दिला, जा कधी म्हणलं नाही, पण भीती घालवते, जा पण माघारी येईल का नाही अशी त्यांना भीती वाटायची.
हं. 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 हं.
आई वडील पण तसे. त्यानंतर लग्न झालेले आमची पत्नी संजीवनी, मुलगा संग्राम, यांनी असं एक अंतर्मुख पाठिंबा म्हणा थोडक्यात.
हं. हं, हं.
असं सरळ हातात मला कोण म्हणणं की बिंदास जा आणि माघारी किंवा हे पैसे घ्या आणि जा असं कोण म्हणलं, पण आहे सगळ्यांनी सपोर्ट केला.
एक काळजीपोटी ते असं.
<clears throat> येताना वाट बघतात आमचे फोनचं, आता फोनमुळं रोजच्या रोज बोलू शकतो आपण, व्हिडिओ कॉल करू शकतो. 85 साली आम्ही पत्र लिहिलं, 4 दिवसांनी मिळायचं, 4 दिवसांनी आपल्या भावना काढायच्या.
हं.
आणि सांगायचा किस्सा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी मी लग्न ठरलं
हं, हं.
त्यावेळी आमचे सासरे पंढरीनाथ चव्हाण यांनी बघितले हा माणूस अतिशय धाडसी,
हं.
ह्याला आपली मुलगी द्यायला का हरकत नाही म्हणले, माणूस असं लात मारेल तिथे पाणी काढेल म्हणले.
हं.
अक्षरशः मला नोकरी नव्हती, मी एजन्सी करतो, एजन्सीमध्ये काय कमिशन मिळेल का नाही मिळेल गॅरंटी नाही, पण तरी पण त्यांनी लग्न ठरवलं आणि मी कलकत्त्यात असताना इकडं साखरपुडा झाला.
हं, हं. हं. हं, हं, हं.
<laughs> आणि त्यानंतर 2 वर्षांनी लग्न झालं. म्हणजे असे सगळ्या लोकांनी आपला एक विश्वास ठेवला की हा माणूस खरोखरच ताकदीचा माणूस आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्या मुलीला सुखी ठेवल, आनंदी आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे. आणि आयुष्याची 32 वर्ष कशी गेली कळायला नाही. मुलं मोठी झाली, आता मुलगा ITमध्ये आहे पुण्यामध्ये, मुलगी मेकॅनिकल इंजिनियर आहे.
हं, हं.
मुलाचं नाव चित्रसेन उर्फ संग्राम भोसले आहे, मुलगी वीरश्री भोसले.
हं. हं.
आणि बाकी सगळे आम्ही जवळजवळ 41 माणसं एका घरात आहोत, सगळेजण मजेत आहे एकदम.
हं, हं, हं. बरं, बरं.